72 साल तुम्हाला नाही आठवायचं.
नाही, मी माझा जन्म 81च आहे.
हा
हा.
हा, आमचा चुलत भाऊ आता बोरगा आहे ना, तुम्ही ते एकच वय म्हणायचं.
हा.
आमचे गडा घे ना, चुलत भाऊ मुंबईलाच राहू साहेब.
हो, असं. हा, अजून आहे.
चारा निरा हात गाडा करतो.
इकडून 4 दिवस लागतं आम्हाला खाली जायला.
हा, 4 दिवस चालतात. बर बर.
4-5 दिवस जरी 5-8 दिवस दमा दमा. आणि ते हात गाडा नाही कधी का आपण चारा मोटरसायकल बांधलं चाललं, मग त्याच्यावर टाकायचं बिराड काही असं थोडं.
हो हो. बर.
घरी माणसं नसले त्यांना घेऊनच जावं लागणार.
मी पहिलं जातो, आता 3 वर्ष मी जात नाही चालत.
हम्म.
आता अहो समजत पाच म्हणलं जमत नाही.
हम्म. हम्म.
आता आम्ही शाळा देणार लय उशीर होता, याला उशीर होता, याला उशीर होता, पण गरीब परिस्थिती.
हम्म. बर. नमस्कार, लय भारीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी निघालोय नगरवरून नाशिकच्या दिशेने. मी इकडे आलो होतो खरं तर निवडणुकांचं वार्तांकन करण्यासाठी, परंतु मला हे रस्त्यात जात असताना हे बकरी दिसले, मेंढर. ह्याला खरं आमच्या सातारच्या भाषेत मेंढर बोलतात. आहे मी नगरच्या भागामध्ये आणि मी इथं थांबलो, जाणीवपूर्वक थांबलो. याचं कारण असं की मला माझं बालपण आठवलं, कारण मी सुद्धा एका मेंढपाळाचा मुलगा आहे आणि मी मेंढरांच्या मागं वावरलेलो आहे. मेंढपाळाच्या समस्या मी अनुभवलेल्या आहेत, त्याचे चटके सोसलेले आहेत. मी शेतीमध्ये सुद्धा काय प्रॉब्लेम असतात हे सगळं आम्ही सोसलेलं आहे. आता साधारण 20-25 वर्ष झाले मी मुंबईमध्ये आहे, परंतु आपली नाळ ही ग्रामीण भागासोबत असली पाहिजे. आपण जिथून आलो आहोत त्याची जाणीव ठेवली पाहिजे. म्हणून मला हे मेंढरं दिसल्यानंतर मी उतरलो, मी थोडासा भावनाविवश झालो, कारण आपण तिथून आलेलो आहोत. माझ्याबरोबर हे काका आलेत आणि माझे वडील सेम तुमच्यासारखेच असे लेंगा घालतात, माझ्या वडिलांसारखेच आहात तुम्ही. तर मला सांगा, तर तुम्ही कधीपासून हे मेंढर राखता?
मला 72 सालापासून.
72 सालापासून.
हा, 20 रुपये बाली धान्य होतं तेव्हापासून.
काय झाल्यापासून?
20 रुपये बाली धान्य झालं त्या टायमाला.
20 रुपये पहिले धान्य होतं.
हा, खडी खडी सागा खडी फुटत होती तवा.
हा, बर.
परत गावाला फुटत होती खडी.
मग त्यावेळी तुम्ही लहान असाल.
हा, तेव्हा मला होता 3.5 रुपये महिना मेंढर वाढायला,
हा, बर. मेंढर वळायला 3.5 रुपये
मागून 160 रुपये साल.
द्यायचे साल म्हणजे.
हा, वर्षाला.
बर.
हा, असं
आणि आताही तुमचे स्वतःचे मेंढर आहेत?
नाही, स्वतःचे काही अर्धळीचे काही असं.
अच्छा, जे ज्यांना राखायला जमत नाही ते तुम्हाला दिलेले आहेत.
हा हा, मुंबईला राहते माणसं.
बर.
तर ते पोरं असं लहान होतं, ते म्हणे मामा मेंढ्या घ्यायचे.
हा
मामा पण म्हणलं याचे आई वडील नाही म्हणते, मग आई वडील म्हणे, मग दिलं 9-10 घेऊन त्यांनी आपल्या 10-15.
हा. बर.
बरं.
अच्छा, म्हणजे हे त्याला खंडी बोलतात ना असं शब्द, 40 जणांची खंडी, 40 मेंढराची एक खंडी असते.
हा हा, ते 40 जण 20ची राहती, काही 24ची राहती, बरोबर आहे.
बर. तर हे आपल्याकडे किती एक खंडी आहेत का मेंढर?
हा, एक खंडी आहे, 24 आहे.
बर, 24 आहेत.
हा, 30 एक आहे.
अच्छा, बर.
हा, बरोबर.
पण आता ज्यावेळी तुम्ही मेंढर राखत असाल तर त्यावेळी तुमच्या गावामध्ये अनेक जणांकडे मेंढर असतील, आता कमी झाले असतील,
हा आहे, आता आता आहे बरेच जण अजून आहे.
आहेत का?
हा, आहे आहे.
बर. काय मेंढर राखत असताना काय समस्या भेडसावतात? आता बघा ना, आता उन्हाळ्याचा दिवस आहे, तर काय?
हा, आता असं लिंब डाळायचे, याचे बुगा बागा खाते.
हा
आधी देवाचा माणूस आहे ना, तो म्हणे जाऊ दे आता, गाय खाते नाही खाऊ दे.
हा हा. बघा, मी प्रेक्षकांना दाखवू इच्छितो की मेंढर बघा इथं उभे आहेत आणि त्यांना अक्षरशः हे सुकलेला पाला खावा लागतोय, कारण उन्हाळ्याचे दिवस आहेत.
हा,
आणि यांना ह्या मेंढरांना चारा मिळण्यासाठी फार वनवन भटकावं लागतं, एवढं सोपं नाही.
72 साल तुम्हाला नाही आठवायचं.
नाही, मी माझा जन्म 81च आहे.
हा
हा.
हा, आमचा चुलत भाऊ आता बोरगा आहे ना, तुम्ही ते एकच वय म्हणायचं.
हा. हो, असं.
आमचे गडा घे ना, चुलत भाऊ मुंबईलाच राहू साहेब, तुमचं आणि त्यांचं एक वय असं त्याचा 72 सालचा जन्म आहे.
हा. बर. बर बरं असेल.
हा, तेव्हा
तर तुम्ही काय सांगत होता? हा.
तेव्हा
जरा पाण्याचा प्रश्न गंभीर आहे इकडे, त्यामुळे जरा.
हा, आता मला सांगा, म्हणजे आम्ही ज्यावेळी आमची मेंढरं होती तर खूप लांब घेऊन जावं लागायचं.
हा, आता आमचे गेले का, आमचे गेले नाशिक भागात काही, पण माणसं नाही.
म्हणजे खरं तर आम्ही शिफ्ट व्हायचो. गेलेत का?
आता आमची मंडळीची पाय दुखात्या.
मग ते एका गावावरून दुसरीकडे जायला त्याला काय म्हणतात? आमच्याकडे वायदेश म्हणायचे, ते
हा, आम्ही चारणीला गेलो बाहेर गावाला.
तारणीला म्हणतात.
हा, चारणीला.
बर, आमच्याकडे वायदेश म्हणायचे.
हा
साधारण 40 किलोमीटर अंतरावर आम्ही जायचो.
हा हा, चारणी.
तुमच्याकडे तारणी म्हणतात.
हा, ये इकडं एकलार जांग, नाशिक जवळ,
बर, कुठे जातात तारणीला तुम्ही? किती किलोमीटर?
50 किलोमीटर आहे.
50 एक किलोमीटर.
नाशिक जवळ.
मग तिथं पाणी वगैरे असतं.
हा, पाणी राहते दारणाला, दारणाला पाणी राहते.
बर बर. तर बर, तर जवळ येऊन बोला, म्हणजे माईकमध्ये आवाज येईल
24 घंटे पाणी ना, चारा बिरा 24 घंटे,
हा
तुमचा त्यांच्या माईकमध्ये.
हा.
तर हा
24 घंटे चारा पाणी भेटत पोटभर, मस्त सावली बसायचं, आराम होतो, जनावर पाणी तब्येत बरी होती, पोटभर खायला भेटत, मेंढक्याला त्रास नाही, माणसाला नाही, जनावर बी आतमध्ये राहते, माणूस आतमध्ये राहतो.
बरं, तिथे हा बरं बरं बरोबर बरं
गावात पळापळी होती, चारा नाही म्हणजे पळ इकडे पळ तिकडे.
बरोबर हां बरोबर. मग तुम्ही जाताना जे जातात तुमचे गावातले लोक गेले तिकडं तारणीला गेले मेंढरा घेऊन, तर ते फॅमिली सहित जात असतील ना?
हा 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 हा, चालेल.
हो हो, फॅमिली फॅमिली
हा, चाल झालं बैलगाडी काही मोटरसायकल बिराड.
हा,
मग आज आज नेमूला उद्या जोडीला.
काय गोड आहे.
घोडे आहेत का अजून? त्याला खेचर असतं, त्या खेचरावर बिराड
हा आहे ना, हा आहे
हा, गोड गोड गोड.
टाकायचं. हा, लहान मुलं असले तरी तेच.
आता नाही गोड, आता मोटरसायकल आहे.
आता नाहीत ना,
आता
हा,
मोटरसायकलीवर नेतात. बर,
तरी आहे काही का
मोटरसायकलीला आणि त्याला मागं ते चारायला नाही करत का
हा,
काही लोकांना काही अजून.
आपण हात गाडा चारा नेरा
अजून आहे.
इडून त्याला
हात गाडा करतो.
हा, 4 दिवस चालतात.
4 दिवस लागतं आम्हाला खाली जायला. हो,
बर बर.
4-5 दिवस जरी 5-8 दिवस दमा दमा. आणि ते हात गाडा नाही कधी का आपण चारा मोटरसायकल बांधलं का चाललं, मग त्याच्यावर टाकायचं बिराड काही असं थोडं छोटं.
हो हो बर बर.
काही बैलगाडी आता बैलगाड्या साधा
आणि किती महिने तुम्ही तिकडे असता?
3-4 महिने पाऊस पडतो.
पाऊस पडेल.
4 महिने, 4 महिने झाले ते,
आता आमची मेंढर गेले ना काही, त्यांना
हा,
4 महिने, 2 महिने झाले.
झाले 2, 2.5, 3 महिने जाऊन आमच्या गावची.
आणि मग परत येता तुम्ही?
हा, परत पाऊस झाले का त्या
हो, पाऊस होईन, भरपूर
बर.
जुलै, जून जुलै मध्ये.
पाऊस होईन, चारा होईन, खाणं होईन, तो मग
हा
मग लावायचा फोन, या या आता घरी पाणी झालं आपल्याकडं
हिरवं
बर.
असं.
आणि मग ते मुलं जे असतात लहान मुलं, त्यांचं बी हाल होत असतील ना शिक्षण वगैरे?
हां, नाही ते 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 घरी माणसं राहते ना असं.
घर राहते वडील म्हणजे
हा, तर मी हे मुद्दाम विचारलं कारण मी
हा, बरोबर.
कुटुंब राहत
हा, बरोबर.
याच्यातून गेलेलो आहे. कारण मी आमच्या वडिलांनी नंतर मेंढरं विकून टाकले, याचं कारण हेच होतं की मुलांच्या शिक्षणाचे आबाळ
छोट.
हा,
होत आहे.
माणसं नसल्यावर तेच होणार.
माणसं नाही
हो.
आता मी पहिलं जातो, आता 3 वर्ष मी
घरी माणसं नसल्यावर त्यांना घेऊनच जावं लागणार.
हम्म.
जात नाही चालत, 4 वर्षापासून.
आता अहो समजत पाच म्हणलं जमत नाही.
हम्म. हम्म.
आता आम्ही शाळा देणार लय उशीर होता, याला उशीर होता, याला उशीर होता, पण गरीब परिस्थिती.
हम्म. बर. हा. हा काय मुलगा आहे का तुमचा?
आता तुम्हाला काय नाही, आमच्या गावातलं कारणार्थ आहे नाही, मेंढर नाही, गाय त्यांना दोन काय करते असं अवघड परिस्थिती.
बर. तुमची मेंढरं आहेत घरात? बर. अच्छा.
म्हणजे आता 72 साली ना 20 रुपये बायली जाणे झालो त्या डावाला, तेव्हा मी या पोरावानी जायचो, तुम्हाला सारखं राहतो, मागं गाय वळायचो, राहतो राहतो, झोप आली का जातो घरी पळून.
हम्म. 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 हम्म.
पण मग एवढं म्हणत बाबा गाय सांभाळा, काय समज नाही ना काही. अ बाबा मामा मी चाललो भाऊ घरी, मला नाही करमत असं.
बरोबर. आता हे मेंढरं आपण ज्यावेळी राखतो त्यात बऱ्याच आणखी समस्या येतात की रोग येतो, त्यांच्या नक्यांना त्रास होतो.
हा, हा
हा सर, आजार.
तर त्यानंतर आता हे वाहनं बघा, तुम्ही एवढ्या रोडवर आहात, ते ओलांडत असताना बऱ्याचदा गाड्या उडवतात.
हा हा.
पण अशा वेळी काय सरकार वगैरे तुम्हाला काय मदत करतं का?
नाही नाही, सरकार मदत नाही, पण काही गलत नाही झाली.
काही नाही, काही काही देत नाही.
हां,
पण याच डॉक्टर आजारी झाला का मग डॉक्टरला फोन करतो ना आपण, म्हणजे सुई मारते.
डॉक्टर येतात.
हा, आणि आम्ही ना आमच्या मनाने ते काय काय करत्या मनानं.
अच्छा. हम्म. हां हां.
अहो डॉक्टरला कळतं ताप काय, टीव्ही काय नाही का काय कळतं काय आपल्या मनाला कसं काय मग.
हम्म. हां, बरोबर.
मग डॉक्टरला फोन केला का संगमनेर डॉक्टरनं का हो हे मेरू तापलंय आमचं.
हम्म. हम्म. हम्म.
मग म्हणे ते विचारतं गाभण आहे का खाट आहे?
हां हां हां.
मग खाट आहे. मग त्याला आहे ना पंप राहतो. आता मला नाही, मग हे पोरं शाळाची गेल्या मग यांच्याकडे आज भाऊ चाल रे तेवढा 5 मेला पंप भरून.
हम्म.
मग मला सकाळी 5 संध्याकाळी नाही म्हणे कोण आहे, संध्याकाळी 5 मिली 5 5 दिवस मोठ्या मेंढीला किती दिवस?
बर.
5 दिवस.
5 दिवस.
मग माझ्या ध्यानात नाही राहत ना, मग एक डबड केलं, मग आज एक खाडा टाकायचा, उद्या 2 3 4 5 ध्यानात राहत नाही ना.
हम्म. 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 हा.
मग डबडे खडे टाकायचे, ते खडे मग आपल्याला नाही लेवत येत.
अच्छा. हो.
त्या 3 खडे झाली. हो डॉक्टरने 5 दिवस सांगितले.
हा. हम्म.
मग अजून एक मग म्हणलं डॉक्टर साहेब उजरली मेंढी, मला आता काय येऊ नका असं.
हम्म. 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 बर.
मग याद आम्ही चारणीला गेलो नाही तर मला बुळ काढायच्या.
बर.
मग त्याला म्हणलं डॉक्टर साहेब तुम्ही येऊ येऊ तुम्हाला ना आभार मानला, तुमचा फार उपकार झाला आम्हाला, हे 500-1000 रुपये तुम्हाला पायपिटी या, परत येऊ नका.
बर. बर. बर.
म्हणलं असं करा आम्हाला एका डबाच लिहून द्या तुम्ही बुळखंडावरला, मग तुम्हाला आम्ही फोन करू किती मिली बारा द्यावा.
बर. बर. आता मला सांगा, हे मेंढरांचे जे केस असतात तर आमच्या भागामध्ये याला लोकर बोलतात.
हां हा लोकर, आम्ही लोकर बोलतो.
लोकर.
हा
तर हे लोकर साधारण ह्या काळामध्ये कापली जाते ना?
हा कापी
तर अजून तुम्ही ह्या एका मेंढीची कापली, मी आमच्या कॅमेरामधला तर एका मेंढीची कापली, दुसरीची नाही कापली.
अजून राहिले काही? हां नाही अजून राहिले या.
बर, या ना पुढं आपण इकडं.
हा या कापल्या.
तर ही जी लोकर आहे ते विकली जाते आणि त्याला जान म्हणतात.
हा गाद्या पण, गाद्या म्हणत्या, गाद्या बनित्या.
तुमच्याकडे गाद्या बोलतात.
हा
हा, म्हणजे आमच्याकडे त्याला जान म्हणतात.
हा
आणि ते आरोग्यासाठी मी आमच्या प्रेक्षकांना सांगू इच्छितो की ते आरोग्यासाठी फार छान असते.
हा.
कुठला पक्ष आवडतो तुम्हाला माहित तरी आहे का लोकशाही कशी असते ती?
काय माहिती आता कोणते काय माहिती.
मतदान कशासाठी घेतलं जातं माहित आहे का?
हा काय माहिती त्याच्यामुळे द्यायची मत.
हा, द्यायचं म्हणून द्यायचं.
हा काय माहिती आता.
म्हणजे हे कुणी आला तरी तुम्हाला म्हणजे कोण कुठला पक्ष तुमच्यासाठी चांगला आहे असं वाटतंय? आपले नेते इतक्या मोठ्या मोठ्या गप्पा मारत असतात, आम्ही हे केलं, आम्ही ते केलं. आता ह्या बाबांचं 72चा जन्म आहे, तर लोकशाही यांच्यापर्यंत खरीच पोचली का? आपले राजकीय लोक एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करत असतात, परंतु ज्यावेळी अशा लोकांपर्यंत त्या सोयीसुविधा पोचतील, ज्यावेळी त्यांना लोकशाही समजेल, त्यावेळी खऱ्या अर्थाने हे आपल्या देशाचा विकास झाला असं समजता येईल.
हो
तर ते उद्या मतदानाला जाणार आहेत, तर तुम्हाला कुणी आलं असेल ना मत मागायला?
नाही अजून कोण नाही का रे भाऊ, आपले कोण मतदान मागायला आलं नाही.
तर बघा, जे प्रचार करणारे मोठमोठ्या सभा घेतात, परंतु या अशा ठिकाणी तुम्ही प्रचाराला जर आले कोणी पॉलिटिकल पार्टी तर त्यांना जनतेच्या समस्या समजतील, पण तिथं हे येत नाहीत.
अरे हो हो हो.
हे आपल्या देशाचं दुर्दैव आहे. तर मी जे काय तुमचं नाव काय सांगितलं?
किसन गडाख.
किसन गडाख. तर मी किसन गडाख माझ्या वडिलांसारखेच आहेत. तर तुम्ही आमच्याशी बोललात, माहिती सांगितली, त्याच्याबद्दल धन्यवाद. तुम्ही सरकारला काय सांगू इच्छिता का?
काय
म्हणजे काय मेंढरांसाठी काय केलं पाहिजे, तुमच्यासारख्या लोकांसाठी सरकारने काय केलं पाहिजे?
काय काय नाही, आता असं चाललं. कोणी म्हणे कर्ज काय, म्हणलं आपल्या नको होते कर्ज.
हां, बरोबर बरोबर.
खरं आहे का नाही? म्हणजे
हा, कुणावर विश्वास ठेवायचा आहे का नाही? विश्वास ठेवण्यासारखी स्थितीच नाही.
हा कर्ज नाही नाही, असं काही काढीत आहे कर्ज, शाळा मेंढ कर्ज काढीत आहे, मी नाही काढलं.
जरी सांगितलं तरी ते ऐकतील का, आहे का नाही? हां, तर धन्यवाद. हां, तुम्ही नाही काढत
एवढेच मिळले आपली बस, अर्ज नाही घेतले काही बस.
का? नाही काढत कर्ज?
कर्ज काय फिटलं तर बरं, नाही तर मग काय आपल्याला समजा समजा अंगठी बाजार आपण
हां, बरोबर. कुठे अंगठे घेतील?
पुढे अंगठी गेला काय पण माहीत तर पाहिजे ना.
बरोबर, खरं आहे.
मग
आणि आमच्या भागामध्ये सातारा जिल्ह्यात माण तालुक्यात खपरीचे कुऱ्हाड बोलतात. इथं काय बोलतात माहीत नाही, पण ते थोडे अजून आकाराने मोठे असते. त्याला काय बोलतात?
कुऱ्हाडच.
खपरीचे कुऱ्हाड.
हां
आणि ह्या जे मेंढ्या आहेत, बकरी आहेत, मुंबईचे लोक याला बकरी म्हणतात.
हां,
ॲक्च्युली बकरी नाही तर मेंढ्या हा खरा शब्द. इकडे काय वापरतात?
मेंढ्याच मेंढ्या,
मेंढ्या हा खरा शब्द आहे. तर ह्या ज्या मेंढ्या असतात, हा, हे बाळूमामाचे आहेत का?
बाळूमामाच्या मेंढ्या, बाळूमामाच्या मेंढ्या म्हणत्या. नाही नाही, पण हा एकच आली लक्ष्मी, एकच आली ना हो.
नाही, एक आहे. बर.
हा मग असं काय हो.
तर ह्या उन्हाळ्याच्या दिवसामध्ये तुम्हाला माहीत असेल की उन्हाळ्यामध्ये काही झाडं जे आहेत ते पाणी कमी असलं तरी ते येतात. उदाहरणार्थ बाबळ. तर बाबळीचा जो पाला आहे ना तो ह्या मेंढ्या अगदी आवडीने खातात, परंतु बाबळीला काटे असतात.
हा
आणि हे मेंढपाळ समाज जो आहे तर ह्यांना ते झाडं तोडायची एक चांगली आयडिया असते. झाडं म्हणजे फक्त ते बी पर्यावरण पूरक पद्धतीने झाडं, त्याला झाडं सवळणे बोलतात. तुमच्याकडे काय बोलतात?
हा, झाडच.
सवळणंच बोलतात.
हा,
तर छाटणी, जसे म्हणजे कुठल्याही वृक्षाला छाटणी आवश्यक असते.
आपण कसं जरांच्या भागात छाटणी करतो, डाळिंबाच्या भागात.
हां हां, जसे डाळिंबीची छाटणी केली जाते तशी ह्या बाबळीचे ज्या वाढलेल्या फांद्या आहेत त्या अशा तोडल्या जातात वर चढून. बाबळीच्या झाडावर चढणं एवढं सोपं नाही, कारण भरपूर काटे असतात. आणि वैशिष्ट्य असं आहे की हे एक स्किल आहे, ते हे समाजातले लोकच ते करतात. आणि ते असं अशा पद्धतीने एका झटक्यात, एका ठोक्यात एक फांदी, ती किती कडक असली तर एका ठोक्यात एक तुटते, जास्तीत जास्त दुसऱ्या ठोक्यात.
बरं चालू का?
हा हा.
चालतो, पाणी वाचत नाही.
आणि या कुऱ्हाडीचा हा समाज कधीच दुरुपयोग करत नाही, कधीही कोणावर हल्ला करत नाही. कधी तुम्हाला असं ऐकायला मिळणार नाही की कुऱ्हाडीचा गैरवापर करून एखाद्या व्यक्तीला मारलं.
ए नाही नाही,
प्राण्याला सुद्धा मारत नाहीत ते, फक्त प्राण्यांना म्हणजे ह्याला जिपरात काय जिपरात जे काय जिप्रादांना म्हणजे लाडाना हा जे शब्द वापरला जातो, जिप्रादांना खायला बाबळेच घालण्यास.
हा तुम्ही शिवले पिवली पण बारा.
बरोबर.
हा.
शिळी बरोबर पिळली.
हा, जमलं ना मला.
हा.
लहानपणी मी हे करायचो. आता राहिलेला नाही संबंध. माझं वय 42 वर्ष आहे, तर मी वयाच्या 10व्या वर्षापर्यंत होते आमच्याकडे मेंढरं. नंतर मी 16व्या वर्षापर्यंत गावी होतो, नंतर मुंबईला आलो. तर हे त्याच्यासाठी वापर केला जातो. तर मला वाटतं आपण थांबूया. बिचारे तहानलेले आहेत बघा, ते तोंड घालायला लागले मेंढरं.
हा, ये ये, हा, ठीक आहे, ये बाई.
तर आपण निघूया, तुम्ही काळजी घ्या.
हा, या मग हा.
धन्यवाद. हो, येतो.
पाया पडू तुमच्या.
नाही नाही, मी तुमच्या पाया पडतो असं काय. चला.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.